नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. आरोग्य विभाग भरतीबद्दल एक सध्या मोठा अपडेट आलेला आहे. दोन हजार सव्वीस नवीन पद निर्मितीच्या संदर्भात हे पद आलेलं आहे ना. आता या पद भरतीचा जो आपल्याकडे स्क्रीनशॉट आलेला आहे, जे काही कागदपत्र आलेलं आहे ना, अगदी बारकाईने मी तुम्हाला त्यांचं विश्लेषण सांगणार आहे. नेमकं एक्झॅक्टली ही जी पत्र आहे तर ही नेमकं काय सांगत आहे आणि काय नाही. चला सुरू करूया. आशा करतो की तुम्हाला लोकांना आवाज जो आहे तर तो व्यवस्थित येतच असेल. बघा, आता ही जी भरती येणार आहे आरोग्य विभागाची, जी पाच हजार पदाची जी भरती येणार आहे, तर त्यासाठी आपली आरोग्य सेवकची ही जी बॅच आहे तर ती तुम्ही जॉईन करू शकता. आता या भरतीवरती म्हणजे या बॅचवरती सध्या तुम्हाला ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट जो आहे ना तर तो डिस्काउंट मिळू शकतो. ऑलरेडी ही जी बॅच आहे ही सर्व विद्यार्थ्यांसाठी फक्त ही चौदाशे नव्याण्णव रुपयाला आहे आणि यावर देखील तुम्हाला ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतो. तुम्हाला फक्त Amol A M O L C A R E S Amol cares हा फक्त कुपन कोड टाकायचा आहे आणि तुम्ही ही जी बॅच आहे तर ती जॉईन करू शकता. लॅब अटेंडंट असेल, बाकीचेही फार्मासिस्ट वगैरे जे आहेत तर ते सगळे पदासाठी तुमची तयारी होऊ शकते. चला आता सुरू करूया आपला जो महत्त्वाचा विषय आहे तो. आता हे जे पत्र आहे तर हे डायरेक्टली विभागाकडून नाही आलेलं आहे, हे आयुक्ताकडून आलेलं आहे, आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई. ठीक आहे, पत्र कोणाकडून आलेलं आहे, पत्राचा विषय काय आहे, संदर्भ काय आहे, हे समजलं म्हणजे तुम्हाला सगळी प्रशासकीय समज आली समजा. ठीक आहे ना. आता यामध्ये यांनी काय सांगितलेलं आहे, वरती ॲड्रेस वगैरे ते काय सगळं काही दिलेलं आहे. तेवीस तारखेचं आहे म्हणजे कालचं हे पत्र आहे आणि यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, विषय कार्यक्रम प्रमुख. ठीक आहे ना. आता कार्यक्रम प्रमुख म्हणजे कोण हे देखील महत्त्वाचं आहे. आता ते कार्यक्रम प्रमुख आता एन एच एमच्या अंतर्गत म्हणजे आरोग्य सेवाच्या विभागाच्या अंतर्गत एन एच एम येतात आणि एन एच एमच्या अंतर्गत भरपूर असे विभाग येतात, जसं की क्षयरोग निर्मूलन, कुष्ठरोग निर्मूलन, ठीक आहे. परत एन एच एमचे जे बाकीचे प्रोजेक्ट आहेत तर त्या सगळ्या हेडला म्हणजे त्यांच्या प्रमुखांना हे पत्र लिहिलेलं आहे. आणि प्रमुखांना काय सांगितलेलं आहे, आकृतीबंधासाठी पदनिर्मितीचे शासन निर्णय उपलब्ध करून देण्याबाबत. आकृतीबंधासाठी म्हणजे आकृतीबंध तयार करायचा आहे त्यासाठी पदनिर्मितीचे शासन निर्णय म्हणजे आकृतीबंधामध्ये असं काही पद असणार आहे, नवीन पद आहे, त्याच्या निर्मितीचे निर्णय, शासन निर्णय म्हणजे काय, जी आर, जी आर जो आहे तो उपलब्ध करून द्यायचा आहे. म्हणजे या विभागाला काय करायचं आहे की नवीन पद जे आरोग्य विभागाच्या एन एच एमच्या इतर योजनांच्या अंतर्गत आहे त्या नवीन पद तुम्ही जर निर्माण केले असेल तर त्याची यादी आम्हाला द्या, कारण त्याचा सेवा प्रवेश नियम बनवून नंतर मग त्याची जाहिरात काढायची आहे, असा हा याचा ओळीचा अर्थ होतो. आणि हे जे पत्र लिहिलेलं आहे जे जे त्या योजनेचे प्रमुख आहेत, आता कोणकोणत्या योजना आहे मी तुम्हाला सांगतो पुढं, त्या कार्यक्रम प्रमुखांना हे काय आहे पत्र लिहिलेलं आहे. आता यामध्ये काय आहे बघा, उपरोक्त विषयान्वये आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व कार्यक्रम प्रमुखांचा आकृतीबंध तयार करून, आता इथं आपल्याला जी महत्त्वाची गोष्ट आहे की कार्यक्रमाच्या अंतर्गत कोणकोणते आहेत, ठीक आहे. N H M National Health Mission, आता हे जे पत्र आहे ना तर हे आरोग्य सेवा आयुक्तालयाकडून आलेलं आहे, ठीक आहे, डी एच एस कडून आलेलं आहे, हे डायरेक्ट एन एच एम कडून आलेलं नाही आहे, नॅशनल हेल्थ मिशन कडून आलेलं नाही आहे. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एन एच एमच्या अंतर्गत चालणारे सर्व कार्यक्रम हे जे आहे ना हे प्रशासकीय दृष्ट्या म्हणजे आरोग्य विभागाच्या किंवा आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अधीनस्थ असतात, म्हणजे हे जे आयुक्त आहेत यांच्याद्वारेच हे रन केले जातात, म्हणून हे महत्त्वाचं आहे. ना आता या हा आकृतीबंध जो आहे, ठीक आहे, ज्या आकृतीबंधासाठी हे जे पत्र आहे हे कोणकोणत्या विभागासाठी आहे किंवा कोणकोणत्या कार्यक्रमासाठी आहे. आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अंतर्गत येणारे सर्व विभाग, जसं की प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, ठीक आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, ठीक आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, then उपकेंद्र आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय आहे, जिल्हा रुग्णालय आहे आणि शहरी दवाखाने आहे. म्हणजे संपूर्ण पब्लिक हेल्थ सिस्टमसाठी हे जे आहे तर हे लागू आहे. आणि आता एन एच एमच्या अंतर्गत कोणकोणते येतात पहा, माता बाल आरोग्य आहे, ठीक आहे, जननी सुरक्षा योजना आहे, then प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान ही देखील एक योजना आहे, लसीकरणाच्या भरपूर योजना आहेत, कुटुंब कल्याणची योजना आहे, then रोग नियंत्रण आहे, क्षयरोगासाठी आहे, कुष्ठरोगासाठी आहे, एच आय व्ही वगैरे त्या याच्यासाठी आहे, मलेरिया डेंग्यू जे काय आहे याच्यासाठी आहे, then mental health programme पण आहे, ठीक आहे, ब्लाइंडनेस कंट्रोल डोळ्यांच्या विषयासाठी देखील विविध प्रोग्राम आहेत, ठीक आहे, आणि वृद्धांचं जे हेल्थ आहे त्यांच्यासाठी देखील आहे, तसंच किशोर वयीन मुलांसाठी देखील आहे, ॲनिमिया मुक्त भारत वगैरे हे जे आहे तर ही योजना आहे, पोषण रिलेटेड हेल्थ कॉम्पोनंट आहे, ठीक आहे, आणि आपत्कालीन सेवा ज्या आहेत समजा एकशे आठ ॲम्ब्युलन्स असेल, एकशे चार एम हे असेल, ठीक आहे, तर या सगळ्यांसाठी हा जो जे हेड आहेत, ठीक आहे, आणि त्यासोबतच काही राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम आहे, राष्ट्रीय आयुष कार्यक्रम आहे, शालेय आरोग्य कार्यक्रम आहे, मोफत औषध योजना आहे, then महाआरोग्य शिबिर केंद्र आहे, सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा सेवा आहे. म्हणजे ही जी आहे ना तर हे सगळ्यांसाठी हे लागू आहे, त्याचे त्याचे जे हेड आहे तर त्यांच्यासाठी लागू आहे. म्हणजे सदर प्रकरणी शासनाने त्रुटी काढलेल्या असून म्हणजे ऑलरेडी या सगळ्या हेडनी, सगळ्या विभागाच्या हेडनी काय केलं होतं की आमच्या आमच्या कार्यक्रमासाठी आम्हाला अशा अशा प्रकारचे माणसं लागणार आहेत, नवीन पदनिर्मिती करायची आहे, तर असा त्यांनी आकृतीबंधासाठी अहवाल ऑलरेडी सादर केलेला आहे. पण सरकारनं काय केलेलं आहे, जी ए डीनं म्हणजे काय जनरल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट त्यांनी काय केलेलं आहे की त्रुटी काढलेल्या आहेत, कॅन्सल करत नाहीत, रद्द करत नाही, त्रुटी काढलेल्या आहेत. या त्रुटींची पूर्तता करण्याबाबत कळवलेले आहे. ठीक आहे, म्हणजे ऑलरेडी पत्रव्यवहार झालेला आहे, त्या पत्रव्यवहाराच्या दृष्टीने हे पत्र आलेलं आहे. शासनाने आकृतीबंधाशी संबंधित असलेल्या अखातरित्या पदाचे पदनिर्मितीचे शासन निर्णय उपलब्ध करून देण्याबाबत कळवलेलं आहे. आता शासनाने काय सांगितलेलं आहे की आपल्याला हे नवीन पदनिर्मिती करायची आहे, याच्याबद्दल आपल्याला जी आर काढावा लागतो, त्याच्याशिवाय हे पद मान्य होत नाही. कारण पुढं जे फायनान्स विभाग जे आहे तर ते देखील चेक करतं की बाबा यांचं पद निर्मितीचं स्थान आहे का, सेवा प्रवेश नियम आहे का, सगळ्या बारा भानगडी झाल्यानंतरच मग ते पद जे आहे ते प्रशासकीय सेवेत रुजू होतं. ठीक आहे, तर यासाठी हे पत्र आहे. त्यानुसार आपल्या अखातरित्या पदाच्या पदनिर्मितीचे शासन निर्णय आयुक्तालयास आज आजच आयुक्तालयाच्या D H S desk five at Gmail dot com या ईमेल I डीवर उपलब्ध करून देण्यात यावेत. ठीक आहे, म्हणजे आजच्या आज त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुमच्या डिपार्टमेंटमध्ये जी काही लोक खाली असतील, ठीक आहे, किंवा नवीन पदनिर्मिती त्या हेडला तसा अधिकार दिलेला आहे की तुम्हाला जर एखादं नवीन पद निर्मिती करायची असेल गट क आणि गट डचं, स्पेसिफिकली गट डचेच आहेत, तर तुम्ही त्याला पदनिर्मिती करू शकता. ठीक आहे, कारण याच्यामध्ये सेंट्रलचाही गव्हर्नमेंटचा अंतर्भाव आहे. तर अशा पद्धतीचा हा जो आकृतीबंध, सुधारित आकृतीबंध तयार करण्यासाठी मागवलेलं हे पत्रक आहे. नाव आता महत्त्वाच्या विषयावर येऊया की आता ही आकृतीबंध तयार होऊन नंतर ही जाहिरात केव्हा येऊ शकते. बघा, आकृतीबंध आता इथं काय सांगितलेलं आहे, आजच, ठीक आहे, आणि एका ठिकाणी कुठेतरी लिहिलेलं आहे अति तात्काळ. किती अति तात्काळ म्हणजे खूप अर्जंट लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर ही जी भरती आहे एकतीस मार्च, एकतीस मार्चच्या अगोदर जर आली ना तर अचंबित होऊ नका, कारण एकतीस मार्च जे मार्च एप्रिल नंतर जे तर ते नवीन वर्ष होतं, ही जाहिरात जी आहे तर ती एकतीस मार्चच्या अगोदर देखील येऊ शकते. तसं जाहिरात कधी येईल एक्झॅक्टली सांगणं खूप अवघड असतं, पण कॅल्क्युलेटिव्ह लॉजिकल ॲनालिसिस जर केलं तर अति तात्काळ आणि बाकीच्या ज्या माहिती आहेत तर त्यानुसार ही जी पाच हजार प्लस पाच हजार प्लस जागांची जी भरती येणार आहे ना तर ती एकतीस मार्चच्या आत बाहेर येऊ शकते. ती म्हणजे पुढच्या शैक्षणिक वर्षात जाणारी, म्हणजे पंधरा जूनच्या नंतर तर ही कदाचित जाणार नाही. I know मी बोलताना थोड्याशा टर्म्स ज्या आहेत तर त्या थोड्याशा वेगळ्या वापरतो, but this is how my brain function. And yes, जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता, किंवा आपण हा जो व्हिडिओ आहे लगेच रॅपअप करणार आहोत, कारण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या उगाचच विनाकारण चघळण्यात किंवा याच्यात काही अर्थ नाही आहे.
हा, आरोग्य विभागात ड्रायव्हरसाठी जागा असतील का? बिलकुल यामध्ये राहण्याचे चान्सेस असतील, कारण की मी तुम्हाला सांगितलं एकशे आठ एकशे नऊ ज्या ॲम्ब्युलन्स वगैरे असतात तर त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टच्या जागा का होईना पण असतील. आरोग्य सेवक पदाला मुलींनी फॉर्म भरला चालतो का? हो बिलकुल, आरोग्य सेविका देखील आहे, त्यांना ए एन एमचं आहे. तलाठी भरती केव्हा येईल? मी नेक्स्ट पुढच्या शैक्षणिक वर्षात सांगितलं असं. ड्रायव्हरसाठी जागा निघणार आहे का? आहे तर आपली बॅच आपली आहे. हो बिलकुल, ड्रायव्हरसाठी जागा आहे. ड्रायव्हरसाठी ज्या आहेत ना तर त्या एकाच दहा अशा कॉन्ट्रॅक्टवरती पद निघतील. म्हणजे एक जागा जर गव्हर्नमेंटची असली तर दहा जागा ज्या आहेत तर त्या कशाच्या निघणार आहेत? कॉन्ट्रॅक्टच्या निघणार आहेत. क्लर्कसाठी पोस्ट असते का? मग आता एन एच एमसाठी ना क्लर्कसाठी थोडाफार कमी पोस्ट असतील, पण असतील जरूर. फिक्स येणार आहे का? आता हे आकृतीबंध आला, आकृतीबंध नावाचं कुठलंही कागद जर मार्केटमध्ये नाचत असेल समजून घ्यायचं, तिथून पुढे भरती येते. हे आरोग्य आता ही तलाठी भरतीचं आलं का काही आणखी? लॉजिकली आहे. आता जे जे विद्यार्थी अगोदरपासून माझा व्हिडिओ पाहत असतील ना तर त्यांना माहिती आहे की मी कशाच्या भरोशावर कशामुळं जी गोष्ट आहे तर ती सांगू शकतो एवढा ठामपणे. याला काही खूप मोठा अभ्यास लागतो असं काही नाही. जी प्रोसेस आहे प्रोसेसवरती जर तुम्हाला विश्वास असेल, जर तुम्हाला मेहनतीवर विश्वास असेल, आईवडिलावर विश्वास असेल, देवावर विश्वास असेल तर तुम्ही कोणतंही काम सहजासहजी करू शकता. पण तुम्हाला प्रोसेसवरती विश्वास नसेल, तुम्हाला जर समजा बिना मेहनत करता जर मिळवायचं असेल, ही प्रोसेस नाही आहे ना, हे निसर्गाच्या विरुद्ध आहे. तसं ही जाहिरात येण्याची प्रोसेस आहे, आकृतीबंध येणं, आणि त्यानंतर मग येत असते ही. कालचा माझा तलाठी भरतीचा व्हिडिओ आहे, काही अर्ध्या डोक्याचे मंदबुद्धीचे लोक जे आहेत तर ते त्यांनी सांगितलं की निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे म्हणून. बरं ठीक आहे बाबा, मी तुमच्यासाठी निगेटिव्ह आहे चालतं, कारण माझा विश्वास तुम्हाला ऐकण्यासाठी काय गोड असेल हे सांगण्यापेक्षा जे सत्य आहे ते कडू का असेना पण ते सांगण्यावर माझा जोर असतो. बाकी जनतेनं ज्याच्या त्याच्या बुद्धीने आणि माझे शब्द कडू आहेत म्हणून त्यांच्या मनाला न लागत असतील तो त्यांचा भाग राहिला. ठीक आहे, चला आता मला असं वाटतं की मी सांगतो अभिलेखा ग्रुप डी मध्ये किती पद असतील ते आता अंदाजे सांगता नाही, पाच हजार प्लस असतील. ठीक आहे, काही लॅब टेक्निशियन, हा लॅब टेक्निशियनचे पण पदं असणार आहेत. आरोग्य विभागासाठी मॅथ रिझनिंग क्वेश्चन घ्या, हा बिलकुल घेऊया आपण, सुरू करूया. सॅनिटरी इन्स्पेक्टर बिलकुल जागा असणार आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि एन एच एमचे जे लोक आहेत, आता एन एच एम मला इतके दिवस वाटायचं की फक्त ते चार पाच डिपार्टमेंटमध्येच आहे, जे एम पी डब्ल्यू जे आहे ज्यांचं बारावी सायन्स झालेलं आहे पा, यांच्यासाठी ना रेल्वेच्या विभागात रेल्वेमध्ये मन जागा आलेला आहे, मल्टीपर्पज हेल्थ वर्कर. ठीक आहे, जागा कमी आहेत, सहा आहेत, पण त्या डिपार्टमेंटला देखील जागा आहे. मी आरोग्य सेवक ही जी भरती आहे ना तर ही अप्रतिम आहे. जर तुमचं फक्त बारावी सायन्स झालेलं असेल, काय तुमचं फक्त बारावी सायन्स असू द्या, तुमचं बी एस सीचं डिप्लोमा असू द्या किंवा नर्सिंग असू द्या, याच्यापैकी कोणतंही असलं आरोग्य सेवक भरती जी आहे ना तर ती अप्रतिम आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, हो सर, बरोबर सर, तुमच्याकडून पॉझिटिव्ह वाईब येतात. नाही, जे मूर्ख लोक आहेत ज्यांना गोष्टी समजायला वेळ लागतो त्यांना असं वाटतं की मी बळजबरी व्ह्यूजसाठी आणि याच्यासाठी काय म्हणता येईल की मी निगेटिव्ह सांगतोय. निगेटिव्ह नाही, अर्थात मी खरं सांगतोय, मी जे आहे तर ते सांगतो, पण त्यांचा पर्स्पेक्टिव्ह आहे की त्यांना वाटतं की ते निगेटिव्ह आहे. सर आरोग्य सेविका क्वालिफिकेशन काय असते? बा तुमचं ए एन एम असायला पाहिजे, बारावी सायन्स असलं तुम्ही आरोग्य सेविकाचा फॉर्म भरा, बिलकुल होऊन जाईल. सर बरोबर आहे, ओके ओके ठीक आहे. चला, आरोग्य सेवकची एलिजिबिलिटी सांगितली मी तुम्हाला, बारावी पास किंवा बी एस सी किंवा तुमचा A N M G N एमचा नर्सिंगचा कुठलाही कोर्स झाला असेल तुम्ही बिलकुल करू शकता. आरोग्य विभागामध्ये तुम्हाला फक्त अगोदर सॅनिटरी मागवतात, ना बाकीच्या विभागामध्ये मागवत नाही. ठीक आहे, चला आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचं मत जे आहे तर ते नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.
बाकीच्या विभागामध्ये मागवत नाही. ठीक आहे, चला आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचं मत जे आहे तर ते नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम. बाकीच्या.